नमस्कार, मी शरद आबाळे बोलतोय. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलोय निळवंड्याच्या चावटमाळावरती.
आता आपण निळवंडे धरण परिसरामधील एका खडकावरती कोरलेला मंकला खेळ बघण्यासाठी जात आहोत. अगदी कोकणेवाडीच्या वरती आल्यानंतर राजूरच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यानंतर आपण थोडंसं उजव्या बाजूला गाडी पार्क केली आणि इकडे आपण येत आहोत. येताना हा जो समोर दिसतोय अगदी रस्त्याच्या कडेलाच असलेला हा दगड आहे. या खडकावरून आपण चालत चालत आल्यानंतर थोडंसं उत्तर दिशेला चालत यायचं आहे आणि मग आपल्याला हा प्रचंड असा खडक दिसतो आणि या खडकामध्ये प्रथम तुम्हाला आल्याबरोबर इथे एक पिंड दिसेल कोरलेली, झीज झालेली आहे प्रचंड, परंतु ही पिंड आपल्या लक्षात येते. या पिंडीला वळसा घालून आपण थोडंसं दक्षिण दिशेला चालत जाऊया. या खडकावर बऱ्याच ठिकाणी अशा छोट्या मोठ्या पिंडी कोरलेल्या आहेत, परंतु आता त्यांची झीज झालेली आहे आणि अगदी त्या पिंडीच्या बाजूलाच आपल्याला दिसेल हा मंकला खेळ. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हा फार प्राचीन असा खेळ आहे. म्हणजे याचा उगम असं म्हणतात की इजिप्त देशामध्ये झालेला असावा आणि दोन खेळाडू किंवा एकाच वेळेस चार खेळाडू देखील खेळ खेळू शकत असायचे. म्हणजे मंकला खेळामध्ये असलेले हे जे खड्डे आहेत, जी गल केलेली आहे, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे हा एक 7, त्याच्या पुढेही 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7, बाजूला आणखी आहे ठेवण्यासाठी 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7 आणि हा बाजूला दगड. याच्या बाजूला आपल्याला चारही दिशांनी पिंड दिसते आणि इकडे चार खड्डे दिसत आहेत, हे गल केलेले. बहुतेक आपल्याकडे असलेलं म्हणजे काय, हा खेळ कसा खेळला जातो तर साधारणतः चिंचुके असतील किंवा दगड असतील किंवा या जंगल परिसरामध्ये असणाऱ्या कुठल्या बिया असतील तर त्या अगोदर वाटून घ्यायच्या आणि त्या या खेळाडूंनी जमवलेल्या त्यांच्या या खेळाडू म्हणजे या खेळाला खरं तर जरी शास्त्रीय भाषेत मंकला असं म्हणत असले तरी काही ठिकाणी याच खेळाला सातपाटी किंवा त्याचबरोबर खरं तर ग्रामीण भागामध्ये जनावरांकडे जे गुराखी यायचे ते गुराखी देखील हा खेळ खेळू लागले आणि त्यांनी याला गायचाळा गायचाळा असं नाव दिलेलं आहे. तर याच्यामध्ये प्रतिस्पर्ध्यांकडे म्हणजे हा थोडंसं समजावून सांगतो मी तुम्हाला, जरा क्लोजअप घ्या.
याच्यामध्ये इकडच्या बाजूचा खेळाडू आहे तो यामध्ये आपले हे जे काही आपण असं म्हणूया त्याच्या गायी असतील म्हणा, कवड्या असतात त्या त्या ठेवलेल्या असायच्या आणि प्रतिस्पर्ध्याच्या या बाजूने असायचा. आता खरं तर तुम्ही मंकला खेळ जर बघितला तर त्याचा दोनच खेळाडू खेळतात त्यावेळेस इथे दिसेल तुम्हाला. बघा, हे दोन खेळाडूंसाठी आहे. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. त्यातला या बाजूचा खेळाडू इथे आपल्या या कवड्या ठेवत असायचा आणि प्रतिस्पर्धी या बाजूने त्या कवड्या ठेवत असायचा. आणि इकडे ज्यांची जी घरं आहेत म्हणजे इकडे साठवण्यासाठी आहे, इकडचं समजा या बाजूच्या खेळाडूचं इकडचं घर असेल तर या बाजूचं या बाजूचं घर आहे. आणि मग या कवड्या आपण एक एक उचलायच्या आणि एक एक टाकत, आता हे माझं घर असल्यामुळे मी इकडे टाकणार आणि मग उरलेलं इकडे टाकणार. माझ्या कवड्या संपल्या, माझा खेळ संपला की समोरच्याचा खेळ सुरू व्हायचा, तोही उचलणार. अशा पद्धतीने त्याच्या घरात तो टाकणार आणि मग उचलत उचलत इकडे येणार. आता जास्त झालेल्या कवड्या परत उचलायच्या आणि पुन्हा असं टाकत टाकत जायचं. मी माझ्या घरात टाकणार पण याच्या घरात नाही टाकणार. अशा पद्धतीने तो त्याच्या घरात टाकेल पण माझ्या घरात टाकणार नाही. मग इथे ज्या काही संख्या जमा होणार, ज्याची सर्वात जास्त जमा होईल आणि याचीही घरं रिकामी होतील, तो असतो विजेता. आता इजिप्तमध्ये असलेला हा जरी मंकला खेळ असला तो बुद्धिचातुर्यावरती चालणारा असा खेळ आहे. आपल्या बुद्धीचा वापर करून समोरच्याला हरवण्यासाठी त्या युक्त्या वापरायच्या, कुठल्या घरापासून सुरुवात करायची आणि समोरच्याला कसं हरवायचं हे निश्चित केलं जात असायचं. अत्यंत करमणुकीचा असा हा खेळ असायचा पूर्वी, जेव्हा कुठल्याही प्रकारची टेक्नॉलॉजी नव्हती आणि या परिसरामध्ये गायरानामध्ये जनावरं राखायला आलेले हे लोक आहेत, तर त्यांचा टाइमपास किंवा करमणुकीचं साधन दुसरं काही नसायचं. प्रचंड पावसात देखील हा खेळ खेळता यायचा, कारण इथे पाऊस पाणी वाहून जायचं पण पाणी साठत नसायचं आणि बसायला निवाऱ्याची जागा असायची. तेव्हा आताही झाडी दिसते, परंतु तेव्हा मोठी मोठी सागाची झाडं किंवा फार मोठं जंगल असणार तिथे आणि आरामात तिथे बसून आपल्या गाई वासरांवरती नजरही ठेवता यायची आणि त्याचबरोबर आपल्याला इथे हा खेळही खेळता येत असायचा. याच्या बाजूला मी थोडा आपला व्हिडिओ थोडासा लांब होऊ शकतो. आता बघा, हे जे खेळाचं मुख्य मैदान आहे, या मैदानाच्या भोवतीच बाजूला अशा काही पिंडी बनवलेल्या आहेत. म्हणजे ही खरं तर डिझाईन बनवलेली असावी. डिझाईन म्हणजे जसा आपला सारीपाटाचा पट असायचा, तो पट मांडल्यानंतर खेळण्यात मजा यायची, तर तशा पद्धतीचा हा एक प्रकारचा त्यांचा पट होता, ओरिजिनल पट. यालाही विशिष्ट प्रकारचं म्हणजे जसं त्या सारीपाटाच्या त्या कपड्याला छान रंगीत घरं शिवलेली असायची किंवा त्याला झालर लावलेली असायची, ते डिझाईन केलेलं असायचं, त्याची एक पिशवी घडी करून ठेवण्यासाठी असायची. आता हा उघड्यावरती मांडलेला खेळ असल्यामुळे यालाही छान आकार दिलेला आहे. शिवाय ह्या ज्या काही पिंडींची रचना केलेली आहे, पिंड आहे, गोलाकार असा भाग आहे, या जवळ आलात तर आपल्याला दिसेल. हे बघा, इथे पिंड आहे, इथे एक पिंड आहे, त्यानंतर इथे पिंड आहे, इथे बाजूला पिंड आहे, इकडे पिंड आहे, त्यानंतर इथे पिंड दिसेल, इथे पण पिंड आहे.
इथे एक पिंड आहे, इथे पिंड आहे, इथे देखील पिंड आहे. इथे आता काहींची झीज झाली. अगदी इकडे जर तुम्ही आला तर बघा, इथे सुद्धा तुम्हाला पिंड दिसेल. आणि या पिंडीला काही दिशा नाहीये. अशा कोणत्याही दिशेला, म्हणजे ही काही देवस्थान नाहीये किंवा देवस्थान आपण जर पाहिलं तर त्याची पिंडेची रचना नेहमी आपल्याला उत्तरेला प्रवाह असणारा अशा प्रकारचं दिसणार. इथे मात्र तशा प्रकारचं काही नाही. अगदी इकडे खाली आलो तर इथे सुद्धा एक मोठी पिंड आहे. कदाचित उद्देश असा असावा की दुसऱ्या कुणाच्या नजरेत आलं तर ते उद्ध्वस्त केलं जाऊ नये. इथे काहीतरी एक रचना आहे.